नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे pav bhaji. तर मी pav bhaji आपल्या घरात काय उपलब्ध आहे त्या पदार्थात बनवत आहे. तर बघू शकता माझ्याकडे काय पदार्थ आहेत. अर्धी वाटी मी छोले भिजत घातले होते रात्री आणि अर्धी वाटी मी वाटाणा घेतलेला आहे, एक बटाटा. हे छोले मी रात्री 5 ते 6 तास भिजलेले आहेत आणि मी त्याच्यानंतर शिजवून घेतलेला आहे. बटाटा, वाटाणा आणि छोले मी एकत्र भिजवून घेतलेले आहे. छोले भिजवून घेतलेले आहेत मी. आणि इकडे बघू शकता भाजीसाठी मी कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, कोथमीर, 5-6 कढीपत्त्याची पानं. तर बघू शकता माझे तेल तापलेलं आहे. कढीपत्ता <clears throat> झाल्यानंतर कांदा चांगला लालसर तळून घ्यायचा आहे आपल्याला तेलात. तर तुम्ही बघू शकता माझा कांदा चांगला लाल तळलेला आहे तेलात. आता आपण हे पेस्ट खोबऱ्याची आणि कांद्याची आहे. कांदा उभा चिरून घ्यायचा, खोबरं किसून घ्यायचं आणि थोडंसं तेलात तळून आपण ह्याचे वाटण तयार करून घेणार आहे. हे वाटण आहे, तर हे वाटण पण आपण तेलात चांगलं तळून घेऊया. तर आता आपण ह्यात मसाले टाकू. तर प्रथम छोले आपण pav bhaji करणार आहे, त्यासाठी pav bhaji मसाला अर्धा चमचा, तरी मसाला, तरी म्हणजे हे बेडगी मसाला आहे आपल्या घरी तयार केलेला आहे. आणि ही आपण रोजच्या भाजीला वापरतो तो मसाला अर्धा चमचा घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ आपण एकत्र करून घेऊया. हे भाजी मिश्रण एकत्र झाल्यानंतर हे आपल्याला छोले, बटाटा वगैरे टाकून घ्यायचा आहे. हे चांगलं आपण आपल्या मिश्रणात एकजीव करून घेऊया. आपण आता यात पाणी टाकून घेऊया. पाणी आपल्या तर मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आपण याला 2 मिनिटं असंच गॅसवर ठेवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता माझ्या भाजीला उकळी फुटलेली आहे आणि तरी पण आलेली आहे. तर त्याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तर तुम्ही बघितले आहे माझी भाजी किती झटपट आणि एकदम लवकर झालेली आहे आणि चवीनुसार चव पण आलेली आहे, वास तर घमघमा येतोय. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता माझी pav bhaji एकदम तयार झालेली आहे. मी वाढून पण घेतलेली आहे. pav bhaji आपली फरसण, कांदा, लिंबू आणि पाव एकदम भारी. तुम्हाला वाटतंय का नाही हॉटेलात बसल्यासारखं? कमेंट करून सांगा. pav bhaji ट्राय करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.